नंतर एक breaking news पाहूयात. Mahayuti च्या ऐंशी टक्के जागा वाटपासंदर्भात निर्णय झालाय. भाजपमधील नेत्यांची यावेळेस NDTV मराठीला ही माहिती आहे. भाजपातील वरिष्ठ नेत्यांनी ही NDTV मराठीला माहिती दिली आहे. दहा ते वीस नोव्हेंबर दरम्यान विधानसभा निवडणुका असण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. Mahayuti च्या ऐंशी टक्के जागा वाटपासंदर्भात निर्णय झाल्याची माहिती भाजपमधील वरिष्ठ नेत्यांनी NDTV मराठीला दिली आहे. तर येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यात दहा ते वीस नोव्हेंबर पर्यंत विधानसभा निवडणूक लागण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे सगळेच पक्ष जागा वाटपासंदर्भात आता चर्चा करत आहेत, तयारीला लागले असतानाच एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ते म्हणजे Mahayuti च्या ऐंशी टक्के जागा वाटपासंदर्भात निर्णय झाला आहे. भाजपमधील वरिष्ठ नेत्यांनी NDTV मराठीला ही सगळी माहिती दिली आहे. आपण बघतोय महाविकास आघाडीकडून देखील जागा वाटपासंदर्भात मंथन सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपासून बैठका सुरू आहेत. काल देखील बैठक झाली, आज आणि उद्या देखील बैठका असणार आहेत. या बैठकांमध्ये जागा वाटपासंदर्भात निर्णय घेतला जाऊ शकतोय. शिवाय Mahayuti च्या मात्र ऐंशी टक्के जागा वाटपाचा निर्णय झाल्याची माहिती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी NDTV मराठीला दिली आहे. त्यामुळे आता Mahayuti मध्ये जागा वाटप झालं असल्यास कोणत्या जागांवर यावेळेस कोणाला कोणती जागा मिळतीये, कोणत्या जागांवरती रस्सीखेच सुरू आहे आणि कोणाच्या पारड्यामध्ये कोणती जागा पडते याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. कारण जागा वाटप म्हटलं की रस्सीखेच येतेच आणि याच रस्सीखेच्या संदर्भात बैठकीत अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांवरून चर्चा केली जाऊ शकते. Mahayuti च्या ऐंशी टक्के जागा वाटपासंदर्भात निर्णय झाल्याची माहिती सध्या भाजपमधील वरिष्ठ नेत्यांनी NDTV मराठीला दिली आहे. तर दहा ते वीस नोव्हेंबर दरम्यान विधानसभा निवडणूक देखील होऊ शकते. या संदर्भात संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. संजय, आपण बघतोय Mahayuti च्या ऐंशी टक्के जागा वाटपाचा निर्णय झाल्याचं भाजपतील एक नेते आहेत त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. नेमकं काय कळतंय, काय बोलले आहेत ते?
अगदी बरोबर वर्षा, भारतीय जनता पक्षाचे उच्च पदस्थ जे सूत्र आहेत, नेते आहेत, त्यांच्याकडनं जी माहिती NDTV मराठीला मिळालेली आहे त्यात तीन चार महत्वाचे मुद्दे आहेत.
हम्म
सर्वात महत्वाचा मुद्दा असा की जसं आता आपण सांगितलं, Mahayuti च्या तिन्ही घटक पक्षामध्ये किमान ऐंशी टक्के जागावरती जागा वाटपाचा जो तिढा होता तो सुटलेला आहे आणि ऐंशी टक्के जागा आता निश्चित झालेल्या आहेत.
हम्म
उरलेल्या ज्या वीस टक्के जागा जागावरती जी चर्चा सुरू आहे ती सुद्धा अंतिम फेरीमध्ये असून लवकरच त्याचा निर्णय होईल असं या उच्चपदस्थ सूत्रांनी आपल्याला सांगितलंय. त्याच्याशिवाय दहा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर दरम्यान निवडणुका होण्याची म्हणजे मतदान होण्याची महाराष्ट्रामध्ये शक्यता आहे आणि त्या दृष्टीनं पक्ष काम करतो आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अठ्ठावीस तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे त्याच्या आधी विधान नव्या विधानसभेचं गठन होणं महत्वाचं आहे आणि त्यासाठी दहा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर अशी ही तारीख घेऊन आम्ही चाललेलो आहे आणि त्या दृष्टीने जे संभाव्य उमेदवार आहेत, ज्यांच्या नावावरती काहीही कुठेही प्रश्नचिन्ह नाही, अशा उमेदवारांना आम्ही आधीच तयारी करायला सुरुवात करा असं सांगितलेलं आहे. याला कारण असं की त्यांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पक्षाने जे आता आकलन केलेलं आहे त्यानुसार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या काही गोष्टीमुळे नुकसान झाला, फटका बसला महाराष्ट्रामध्ये, त्यातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उमेदवार हे उशिरा घोषित करण्यात आले होते. पण ती चूक आता यावेळेस भारतीय जनता पक्ष करणार नाही आणि त्यामुळे लवकरात लवकर सगळे उमेदवार जाहीर करण्याकडे आमचा कल असेल आणि जे निश्चित उमेदवार आहेत, ज्यांना तिकीट मिळणं हे निश्चित मानलं जात आहे, त्यांना तयारीसाठी लागण्यासाठी आधीच सूचना देण्यात आलेल्या आहेत. Mahayuti च्या ज्या जागा वाटपामध्ये भारतीय जनता पक्ष किती जागा लढणार असं विचारल्यावर या उच्चपदस्थ सूत्रांनी आपल्याला सांगितलंय की मागच्या इतक्या जवळपास आम्ही लढू. त्यांनी आकडा सांगितला नाही, पण आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्ष सुमारे एकशे साठच्या जवळपास जागा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लढलं होतं, तर त्याच्या जवळपास हा आकडा असेल असं या सूत्रांचं म्हणणं आहे. आणि त्याशिवाय तिन्ही घटक पक्षामध्ये आता तालमेल आहे, समन्वय आहे. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान एकनाथ शिंदेचा जो शिवसेनेचा गट आहे आणि भारतीय जनता पक्ष यांच्या दरम्यान जे मतांचं ट्रान्सफर होतं, म्हणजे शिंदे गटाचे मत भाजपला मिळणं किंवा भाजपने त्याचा ऐंशी टक्के समन्वय होतं, पण अजित पवार गटाची मतं भारतीय जनता पक्षाला तितकी ट्रान्सफर झाली नव्हती, पण ती यावेळेला होतील अशी भारतीय जनता पक्षाला.
निश्चितच अगदीच, त्यामुळे आता जागा वाटपासंदर्भात काय माहिती समोर येते बघावं लागेल. संजय, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.